आणि आता नगरपंचायत निवडणुकांमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. भाजपनं चक्क शिंदेंच्या शिवसेनेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवारच फोडलाय. Chhatrapati Sambhajinagar च्या फुलंब्री नगरपंचायतीतून शिंदेगटाचे उमेदवार आनंद ढोके यांनी आपल्या नगराध्यक्षपदाचा अर्ज मागे घेत थेट भाजपामध्ये प्रवेश केला. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. आधीच भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश सोहळ्यांवरून वाद टोकाला पोहोचलेले आहेत. त्यातच आता भाजपनं शिंदेंच्या शिवसेनेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवारच फोडल्यानं नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांच्याकडून. मोहसिन, नेमकं हे झालं कसं शक्य झालं?
हेमाली, आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून भाजप आणि शिवसेने म्हणजे शिंदे गटात पक्षप्रवेशावरून सगळा वाद सुरू आहे आणि अशात आता चक्क शिंदेंच्या शिवसेनेचा फुलंब्रीचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा भाजपने फोडला आहे. फक्त भाजपमध्ये फोडलाच नाही तर त्याचा भाजपमध्ये पक्षप्रवेश देखील करून घेतला आहे. त्यामुळे या वादाचा आता नवा अंक सुरू होण्याची शक्यता आहे. आपण जर बघितलं तर सकाळीच शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी म्हटलं होतं की देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये बैठक झाली आणि यावेळी एक आचारसंहिता ठरवून दिलेली आहे की यापुढे कुणीही एकमेकांच्या पक्षाच्या नेत्यांना आपल्या पक्षात घ्यायचं नाही. असं असतानाच आता काही तास उलटत नाही तर फुलंब्रीमध्ये नगराध्यक्षपदाचा उमेदवारच थेट फोडलेला आहे. त्यामुळे एकंदरीत आता या सगळ्या भाजप आणि शिंदे गटाच्या शिवसेनेच्या नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे आणि यावरच आता एकनाथ शिंदे असतील किंवा त्यांच्या पक्षाच्या नेत्यांची भूमिका काय असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र या पक्षप्रवेशावरून आता नवा वाद महाराष्ट्रात पाहायला मिळण्याची शक्यता आहे.
नक्की आता यावर शिंदे गटाकडून काही प्रतिक्रिया आली आहे?
नक्कीच हा प्रवेश आता काही वेळापूर्वी झाले, त्यामुळे आता आम्ही संजय शिरसाट यांना देखील फोन करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचा संपर्क होऊ शकलेला नाही. त्यांच्याकडून अजून कोणतीही प्रतिक्रिया आलेली नाहीये. मात्र हा पक्षप्रवेश सुरू होण्याच्या काही तासापूर्वी जे आहे तर संजय शिरसाट यांनी म्हटलेलं होतं की आमचं ऑलरेडी ठरलेलं आहे, एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील त्यांनी एक आचारसंहिता ठरवून दिलेली आहे, त्यामुळे यापुढे कोणतेही असे पक्षप्रवेश होऊ नये आणि असं झालं तर या सगळ्याची दखल वरिष्ठ नेते घेतील आणि एकनाथ शिंदे देखील आपली भूमिका मांडतील. मात्र काही तासातच हा पक्षप्रवेश होतोय आणि चक्क थेट नगराध्यक्षच शिंदेंच्या शिवसेनेचा हा फोडला जातोय आणि त्याचा भाजपमध्ये प्रवेश करून घेतला जातोय. त्यामुळे ही मोठी अपडेट आहे राजकीय वर्तुळातून. आणि आता यावरून आपण जर बघितलं तर एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या चर्चा सुरू होत्या, ते दिल्लीला गेले होते. ज्या पद्धतीने शिंदेंच्या शिवसेनेचे एकामागून एक उमेदवार फोडले जात आहे. कालच संभाजीनगरच्या महिला जिल्हा आघाडीच्या जिल्हाध्यक्ष यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. दुसऱ्या दिवशी आणखी एक नगराध्यक्ष शिंदेंचा भाजपमध्ये प्रवेश करतो. त्यामुळे आता कुठेतरी या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे विरुद्ध फडणवीस म्हणजेच भाजप विरुद्ध शिवसेना असा नवा वाद पाहण्याची मिळण्याची शक्यता आहे आणि यावर आता राजकीय प्रतिक्रिया देखील उमटण्याची शक्यता आहे. हेमंत,
नक्की धन्यवाद मोहसिन आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.